TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील मध्यवस्तीत गुरुवारी मिरवणुका काढण्यात येणार आहे. लक्ष्मी रोड, शिवाजी रोडवरून या मिरवणुका निघणार असून या काळात गुरुवारी बदल करण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. भवानी माता मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात होईल. ती नेहरू रोड, लक्ष्मी रोडला येईल. सोन्या मारुती चौकातून ती उजवीकडे वळून फडके हौद चौकात येतील. तेथून जिजामाता चौकातून फुटका बुरुज येथून शनिवारवाडा येथे येईल. शिवाजी पुलावरून पुढे SSPMS येथील शिवाजी पुतळ्याजवळ मिरवणुकीची सांगता होईल. या दरम्यान नेहरू रोड, लक्ष्मी रोडवरील वाहतूक वळवण्यात येणार आहे. मिरवणूक लक्ष्मी रोडवरून सोन्या मारुती चौकातून उजवीकडे जाईपर्यंत लक्ष्मी रोडवरील वाहतूक संत कबीर चौकातून वळवण्यात येईल. गणेश रोडवरील फडके हौद चौकाकडे जाणारी वाहतूक दारुवाला पूल चौकातून वळवण्यात येईल. मिरवणूक सुरू असताना बाजीराव रोडवरून शिवाजीनगरकडे जाणारी वाहतूक टिळक रोडने अलका टॉकीज चौक आणि पुढे फर्ग्युसन रोडनं वळवण्यात येणार आहे. आप्पा बळवंत चौक, जोगेश्वरी मंदिर चौक, बुधवार चौकाकडे जाणारी वाहतूक आवश्यकतेनुसार वळवण्यात येणार असल्याचं वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांनी कळवले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.